हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता मी आले कॉलेजवरनं, म्हणजे तसा बराच वेळ झाला बघा आले, जेवण वगैरे केलं. आणि आता बघा आज शेवटचा दिवस आहे भुईमुगाचा, कारण आज सगळा दी एंड व्हायचा आहे. आणि नाही का तसंच इकडं ह्या शेंगा आणून टाकलेल्या आहेत आणि राहिलेल्या काय जी दोन वापर राहिलेत ना ती आता चालू आहे बघा काढायचं आणि एकदम शेवट चालू आहे बघा. तर बघा आज शनिवार होता आणि काय थोडीशी शाळा होती आणि लगेच मी घरी पण आली आणि काल उगाच सुट्टी घेतली असं मला वाटायला लागलंय, कारण अभ्यासही राहतो ना. तर चला आता मी जाते बघा मम्मीकड. बघा किती राहिलाय तुम्हाला पण दाखवते. आणि एकदम पार घराला चिटकून एकाच जागी आल्यात बघा सगळी. इकडे बघा झाला भुई भुईमुग. आणि हे ना हे बघा हावरी, काय म्हणतात ग मम्मी, हावरीत ना ग, हावरी बघा हे राहिलेले, म्हणजे आपण तीळ म्हणतो बघा, संक्रांतीला असतं ती. तर इकडे बघा ही काढतात आता मस्तपैकी शेंगा.
शेंगा तोडतोय, काढत नाही, शेंगा तोडतोय.
तेच
आणि आज एंड एवढं झालं, एवढं समोरचं की झालं. मग शेंगा किती दिवस झालं शेंगा काढायला आलेत का, शेंगा काढायचे, शेंगा काढायला आलेत का, आज झाला एंड सगळ्या शेंगा झाला का हा
झालं एंड. आणि बघा हो का असल्या गवतातल्या मी शेंगा काढल्यात, म्हणजे काय काय म्हणतात सॉरी भुईमुग
शेंगा नाही ही तर ही इथं ना जास्त येल नव्हतंच, इथं गवत झालेलं आहे जास्त घराच्या
नाही येल होतं मी काढलं तर बघा हो का असल्या ह्यातून
पण गवत फक्त इथं एवढ्यातच हे असलं गवत कुठनं झालंय काय आणि इकडं कुठं तसलं गवत नाही दिसलं, पण इथं लय आहे. आणि आज बघा खास करून आपल्या मावशी आले तर तुम्हाला तर माहितीच आहे, त्या मावशी मी मावशींकडे जाते कधी पण यांची गाठ भेट घ्यायला महिन्यातून दोन महिन्यातून एकदा का होईना. तर मावशींना आता म्हणलं मावशी शेंगा काढतोय आम्ही, वाल्या शेंगा खायला पटदिशी या म्हणलं संपून जात्या. मावशी काम ही उरकलं आणि आलेत बघा. आल्यापासून शेंगा तोडू लागतात त्यांना, खावा म्हणते तोडू लागतात. शेंगा चांगले झालेत का मावशी? हा
<laughs>
बघा मावशी आल्यात, मावशींना बोलवलं की फोन केला की आल्या बघा शेंगा खाऊ लागायला, तर आपलं तोडू लागायला, खायच्या सोडून तोडत बसल्या तर. आणि आता आम्ही एवढ्या शेंगा झाल्या की मस्त असा चहा करणार आहे मावशींना. ऊन ताण काय नाही, आबाळ आलेलं आहे, कधी मध्ये टिपका येतोय, मगाशीच यायला लागलेला. त्याच्यामुळे दाजींना म्हणलं सगळ्या शेंगा दोन्ही साईडला केलेत ना ती एकत्र करा, म्हणजे झाकायला सोपं जाईन. आणि आजच्या शेंगा जी तोडलेल्या आहेत ना त्या शेंगा आम्ही अलगच ठेवणार आहेत, कारण सगळेजण हा वाल्या शेंगा खायला नाही का दोन तीन दिवस तरी कमीत कमी, नंतर संपल्या मग वाल्या शेंगा पाहिजे तरी भेटायच्या नाहीत, मग विकत आणावं लागत्या. त्याच्यामुळे ह्या शेंगा सगळ्या अलगच ठेवणार आहेत. उद्या बहुतेक सगळी येते नाही, मग सगळ्यांना शेंगा उकडायच्या. स्वीटीला सांगायचं मस्तपैकी कशात मिक्स कुकर मध्ये मिक्स मिक्सर मध्ये उकडायच्या.
कुकरमध्ये
सकाळी तसं माझ्या तोंडात आलतं आणि त्याच्यामुळे मुद्दाम मी म्हणलं आता पण. तर मस्त अशा खळाखळा धुवून घ्यायच्या, मोठ्या मोठ्या शेंगा निवडून अशा टिचवायच्या आणि याच्यात मीठ टाकून आहे ना मस्त असं कुकरला शिजायला घालायच्या. पूर्णावणी शेंगदाणे शिजवतो, लय भारी. काय झालं माती गेली, वारं सुटले ना. तर जाऊ द्या आईकडे, आई तिकडे जाऊन बसल्या बघा, तिकडच्या सगळ्या संपल्या. मग उठून आलो आम्ही दोघी इथं बसलो. प्रियांका आली, प्रियांका पण इथं बसली ना, आई तिकडे जाऊन बसल्या. तेवढ्या झाल्या की झाल्या. तर दाजींनी बघा साईड तालीचं साईडचं ना ती काचले आलेत ना ती तोडत्यात बघा. आणि आता ही हावरी पण तोडून घ्यायची टाकून. तर आता आम्ही घेतो एवढ्या शेंगा तोडून आणि मग झाला शेंगांचा येण. शेंगांचा व्हिडिओ पण नाही, मग आता डायरेक्ट शेंगा वाळल्यावरच.
इकडं बसली बघा आई. आणि हे थोडंसं बघा एवढ्यातलं एवढ्यातलं काढून इथं ठेवलंय आणि ती वाप्यातलं इथलं आहे.
जाऊ
मग झालं का? ह्याला कमीच आहेत ना शेंगा, ह्याला जास्त नाही हो का?
शेंगा नाही का घ्यायला, चार चार शेंगा आहेत.
असल्या ह्याच्यात होते ना ती. आ
काल तुला घरी ठेवून घेतलं याला उपटायला ना, आज सुट्टी तर आज याला सगळं संपलं उपटायचं.
मग उपटलं की मरणाच्या हाताची माझ्या आग होती, ह्या आग होती मरणाच्या हाताची.
उद्या तर पूर्ण दिवस सुट्टी. हम्म मग कशाला इतकं उपटलं? हम्म
मग उपटायचं मग नको उपटायला.
राग राग उपटलं म्हणा पप्पांनी सांगितलं म्हणून. <laughs> हे तर काम नसतंय कधी म्हणा, आहे का
<laughs> नाही किती काँग्रेस झालाय बघा तिकडं.
तर असू द्या. एवढ्या शेंगा झालं याल पण
झालं की मग खूप टिपका यायला लागला.
झालं. हे हे बोट येतं ना, हे दुखायला लागलं तर हो टिपका यायला लागला, टिपका आला.
वा पप्पा तिकडं.
पप्पांना सांग, पप्पांना सांग.
आता पप्पाला काही जाणवत नसून होय काय अगं.
अगं म्हणजे शेंगा गोळा करायला ग.
हम्म बघा ह्याच्या भुईमुग तर लय निघलाय, म्हणजे काय म्हणते त्याला, येल तर लय पडलं तर.
त्याला काय सांगावं, टिपका काय
आणखी ही जर रानात राहील तर सडून जातं, खराब होऊन जातं ना. कसं काय बघा रान दिसतंय आपलं. आणि चला आता मी जाते घरी. इकडे बघा हे कशाचं झाड आहे नेमकं तीच कळणार नाही, ह्याला फुलं लागणार काय नाही काय नाही, नुसतं वाढतच चाललंय. आणि इकडं इकडं बघा, आणि ही त्या दिवशी आणलेलं झाड आहे बघा, ही बाजारातून आणले झाड, कसलं भारी वाटतंय. इकडं पुदिना आहे मस्तपैकी. आणि ही ही ना आता काढल्यात बघा शेंगा मम्मीने, आणि हे अगोदरचे. तर स्लॅबने काय तर जास्त नाही लागत पाऊस, पण थोडं थोडं टिपकं येतं. तर चला आता बघू कधी येतात मम्मीने ह्या. आता बघा इकडं झिमझिम यायला लागली म्हणून पप्पाने बघा इकडं भुईमुग झाकलाय सगळा शेंगा आणि चहा वगैरे केलता बघा. आता मम्मी ही आई चहा पिऊन बसले तर आणि झाला.
आणि आपल्या शेंगांचा एंड झालेला आहे. आता सगळ्या शेंगा झाल्या काढायच्या. आता पावसाने मेघराजाने चांगली साथ दिली. भुईमुग काढायचं होत तर अजिबात आला नाही. असं भेडवलं थोडं थोडं झिमझिम येऊन, आता पण येते तशीच. पण चांगल्या शेंगा खळखळ वाळल्या ना मग आतमध्ये ठेवून द्यायच्या. मग याय ना का आला तर पाऊस, तेवढं रान नांगरून घ्यायचे.
हम्म
नांगरा रान नांगरूस तर. आणि ही मावशींला शेंगा दिल्यात बघा. मावशीने आत्याने पिशवी आणली होती. तर मावशी आता चहा वगैरे पिऊन बसल्या. तर आईनी पण, आई दुधाचा चहा पित नाही, तर आई म्हणल्या मला नको दुधाचा चहा, म्हणलं कोरा ठेवते, नको म्हणल्या. शेंगा फोडत बसल्यात बघा भाजीला. लगेचच आपल्या रानातल्या शेंगाची भाजी मस्त अशी आमटी शेंगदाण्याची.
आमटी वल्ल्या शेंगा चांगली लागते.
हा वारं पण सुटलं या, ते कागद उडतोय इकडून इकडून.
हम्म.
झिमझिम येते कधीतरी, आबाळ पण आल्यावर वाटतं या. आता काय भ्यायची गरज नाही बरं का, पण तेवढं रान नांगरून निघलं ना म्हणजे बरं वाटत ना, नाही का? नाहीतर पाऊस झाला तर ते तसंच राहील ना, वापच्यावर नाही यायचं.
कसं नांगरायचं तिकडं आमच्या त्या इथं गडबड आहे.
तर असू द्या, आजच्या शेंगा एवढ्या निघल्यात बघा
गेला तुमच्या इथे गेला ट्रॅक्टर आता.
दोन वाप्यातल्या
बस. हा मग ह्या ना इथं ठेवल्यात, म्हणलं उन्हाला आणि हवेला जास्त नको, नाहीतर लगेच वाळून जाते आणि त्याच्यामुळे ह्यांना इकडे ठेवल्यात फोर्समध्ये.
ती कटकडी आणली, ती फसला ट्रॅक्टर तिकडं टाकली, परत त्या दिवशी जेसीबी लावून गो का नाही, मग त्या जेसीबीने भरली, परत घरी आणली, ती गिलावा करायचा घराला पाठीमागं.
तर असू द्या, चला झाल्या शेंगा, शेंगा काढायच्या सगळ्या काढून. आता वाल्या शेंगा मस्त अशा उकडायच्या, अशा चांगल्या खळाखळा धुवायच्या, अशा किचवायच्या आणि उकडायच्या.
सिमेंट गेल्या ती नितीन आणली होती ना कुटी, तवाच आणलेला आहे तीच कुठं सिमेंट आणलेला.
तर बघा स्वीटी काय म्हणते तुमची.
आता काय झाले काय नाही माहिती, कागद जायचं
मामी काय
<laughs>
नाही बाहेर.
करते?
तुमची.
दुर्गा उठली का?
अं, नाही, दुर्गा झोपली आहे आणि मामींनी आता मस्तपैकी चहा ठेवलेला, तर चहा वगैरे पिलो
परत ओट्याला कोबा करायचा आहे, जाणलं तरी काय कळत नाही.
सगळ्यांसाठी.
आणि आता मामी आवरतात बघा घरातलं. इकडं डुंग्या माव झोपलंय. तर चला बघा, इथंच आता ब्लॉगला एंड करतो. Bye bye. आणि कसे वाटतात माझे ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. तर चला बाय.